हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो आहोत सिद्धिविनायकच्या मंदिरामध्ये, जे आहे दादरच्या इथे. तर मी आणि माझी बहीण चाललो आहोत. मी ड्रेस वगैरे घातलेला आहे, मस्त रेडी झालेले आहे. आणि आता साडेसात वाजलेले. खरं तर आम्हाला साडेसहा वाजता सकाळी निघायचं होतं, पण सहा वाजता उठून साडेसात वाजले शेवटी, कारण संडे आहे आज. केस वगैरे धुतलेले आहेत मस्त आणि केस खूप मॅशे मॅशात ओले आहेत, त्यामुळे मग तसेच बांधावे लागले, कारण की तसेच वरती बांधले तर मग सर्दी होईल मला. ठीक आहे, तर चला आपण जाऊया, let's go.
आणि आता मी विरार स्टेशनला पोहोचलो होतो आणि ट्रेनची वाट बघत होतो दोघीच. आणि थंडी भरपूर होती, त्यामुळे पूजाने अशी मस्त ओढून ओढणी घेतली होती. आणि त्याच्यानंतर ट्रेन आल्यानंतर आम्ही मस्त ट्रेनमध्ये बसलो.
छान दिसते. अरे बघ, लोटू कसं दिसते.
आणि सकाळचा व्ह्यू बघा किती शांत आहे. आणि संडे असल्यामुळे ट्रेनसुद्धा पूर्ण खाली झाली होती. बोरिवलीलाच पूर्ण ट्रेन खाली झाली होती. आम्ही फक्त दोघीजणीच होतो आणि एक काकी होते आमच्या समोरच्या ह्याच्यावरती. तर चला, आणि फायनली आम्ही पोहोचलो आहोत दादर स्टेशनला. हे बघा, दादर स्टेशनचा मस्त पाटी जी आहे ती लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही चालत लास्टचा डबा पकडला होता, त्यामुळे आम्हाला खूप असं चालावं लागलं प्लॅटफॉर्मवरून. आणि त्याच्यानंतर आम्ही एक टॅक्सी केली, जी की आम्ही रॉंग साईडने पकडली होती, त्यामुळे आम्हाला जास्त पैसे द्यावे लागले त्यांना. आणि शेअरिंगने दहा रुपयात पोचतो सिद्धिविनायकच्या मंदिराच्या इथे, पण आम्हाला हे रॉंग साईडून पकडायला लागले, त्यामुळे आम्हाला ते बोलले होते काका की पन्नास रुपये द्यायला लागतील. आणि आम्ही रॉंग साईडला उभे होतो, त्यामुळे नाहीतर आम्ही दहा रुपयेमध्येच सिद्धिविनायकच्या इथे पोचलो असतो. आणि फायनली आता आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत. आणि संडे असल्यामुळे गर्दी तर बघा किती होती. आणि आम्हाला खरं तर लवकर यायचं होतं. आम्ही विचार केला होता पूजा आणि मी की ॲटलिस्ट साडेसातपर्यंत आम्ही तिथे पोहोचू दादरला आणि मंदिरामध्ये जाऊ, जेणेकरून आम्हाला गर्दी पण नाही मिळणार आणि पटकन दर्शन करून नऊ वाजेपर्यंत आम्ही फ्री होऊ आणि घरी जाऊ अकरा वाजेपर्यंत. पण आता बघा साडेनऊ, आम्हाला साडेनऊ की दहा असे वाजले होते. आणि त्याच्यानंतर आम्ही बाप्पासाठी मस्त फुलं म्हणजे हाराठी आणि जास्वंदीचं फूल आहे ते दोघींसाठी दोन घेतले होते. आणि आम्ही पुढे विचार केला होता की ओटी नाही घ्यायची, तर आम्ही बोललो की हेच घेऊन जाऊ असं. आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला चप्पल काढावी लागली, त्यामुळे एका काकाने आम्हाला आवाज दिला की ते चप्पल काढा असं फ्रीमध्ये, ओटी नाही घेतली तरी चालेल असं. तर मग मनात आलं की आता आहे समोर ओटी, तर मग घेऊया. तर मग आम्ही एक ओटी घेतली. आणि ओटी घेतल्यानंतर पूजा बोलली तुझे व्हिडिओ बनवते. आणि खरं तर आम्हाला खूप उशीर झाला होता आणि आम्ही रांग बघितले तर बाप रे बाप, किती अशी लांब अशी ला रांग लागली होती. आणि त्याच्या प्लस आमच्या पुढे देखील रांग होती. हे बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि आतमध्ये गेल्यानंतर जे रांग बघितल्यानंतर असं डोकं माझं गरगरायला लागलं की आता ही एवढी रांग कधी संपणार, आम्ही कधी दर्शन होणार असं. खरं तर दोन तासाची ही लाईन होती पूर्ण.
आणि आम्ही सकाळी नाश्तासुद्धा काहीच नव्हता केला, चहासुद्धा पिला नव्हता सकाळी. आम्ही तसेच आलो होतो, बोललो काहीतरी स्टेशनला खाईल असं. आणि फायनली आम्ही दीड तास लाईनमध्ये रा-, उभे राहून आमचं दर्शन झालेलं आहे. छान असं दर्शन झालं बाप्पाचं आमचं आणि आता खूप छान वाटत आहे. आणि हे बघा मंदिर तुम्हाला दाखवते पुढे. आणि संडे असल्यामुळे गर्दी बघा तुम्ही, आमचं दर्शन होऊन सुद्धा अजून लाईन पुढे आहे. आणि प्लस व्ही आय पी लोकांची वेगळी लाईन, ती पैसे भरून वेगळीच असते. आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही मस्त गेलो दादरच्या मार्केटमध्ये, थोडीशी शॉपिंग केली, अ, टॉप वगैरे घेतले, थोडंसं फिरलो. आणि त्याच्यानंतर भरपूर भूक लागली होती, त्यामुळे मस्त आम्ही गेलो खाऊ गल्लीच्या इथे आणि त्याच्यानंतर मस्त असं सँडविच खाल्लं. आणि त्याच्यानंतर आम्ही सँडविच वगैरे खाल्ल्यानंतर, अ, नारळ पाणीसुद्धा पिलं, अजून थोडंसं काय काय घेतलं. आणि त्याच्यानंतर स्टेशनला गेलो ट्रेन पकडण्यासाठी रिटर्न. आणि माझ्या ओढणीने तिथे मस्त असं झाडू मारला होता. आणि त्याच्यानंतर ट्रेन पकडल्यानंतर ट्रेन बघा किती खाली आहे, दुपार होती त्यामुळे. आणि आम्ही तिथून सुटणारी, दादरवरून सुटणारी ट्रेन पकडली होती, त्यामुळे आम्हाला बसायलासुद्धा मिळालं. आणि ट्रेन बघा किती खाली आहे ते. आणि ट्रेनमध्ये मस्त, अ, झोपा काढल्या आणि त्याच्यानंतर फायनल आम्ही पोहोचलो विरार स्टेशनला. आणि थोडंसं चालत चालत, कारण की आम्ही पाठचा डब्बा पकडला होता. आणि त्याच्यानंतर घरी पोहोचल्यानंतर खूप थकायला झालं होतं. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. टाटा.